नमस्कार मित्रांनो, आत्ताच लोकसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या, मतमोजणी झाली, निकालही आला आणि निकाल आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहे. आणि यामध्ये सर्व मीडिया, नामांकित मीडिया, भले भले ज्यांनी आतापर्यंत अनेक अंदाज लावले आणि ते अंदाज खरे ठरले, अशा अनेक प्रकारच्या T V media, social media भरपूर जणांनी जो भाजपबद्दल दावा केला, भाजप चारशे पार करणार, भाजप साडेतीनशे पार करणार किंवा अमुक पक्षाला इतक्या जागा मिळणार, हे सर्व दावे फेल ठरले. का असा अंदाज त्या ठिकाणी सगळ्यांचा चुकला किंवा काय महत्त्वाचं कारण आहे ज्या कारणामुळे त्या ठिकाणी जो काही एक्झिट पोल आहे तर तो पेल तो जो पोल आहे तर तो सबसेल त्या ठिकाणी खोटा ठरलेला आहे. नेमकं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सर्वात महत्त्वाचा तोटा जर कोणाला बसलेला असेल तर तो म्हणजे भाजपला. भाजपला का तोटा बसला या पाठीमागचे पाच महत्त्वाचे कारणं आहे, जी कारणं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या सगळ्या घडामोडीवरती तुम्हाला काय वाटतं प्रत्येकाने आपलं मत सुद्धा व्यक्त करा. मित्रांनो, भाजपला या पाच कारणामुळे त्या ठिकाणी धोक म्हणजे मोठा धक्का बसलेला आहे आणि विशेष करून हीच पाच कारणं येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपची डोकेदुखी ठरू शकते. ती कारणं कोणती? नंबर एक, पहिलं कारण पहिलं कारण असं आहे की ज्या कारणाचा कदाचित कोणी विचार केला नसेल तर ते कारण म्हणजे शेतकरी वर्ग. या गेल्या दोन तीन वर्षापासून जर आपण जर बघितलं तर शेतीमालाचे जे काही पडलेले भाव आहे, या पडलेल्या भावामुळे आणि सरकारची विशेष अशी भूमिका त्या ठिकाणी नसल्यामुळे शेतकरी वर्ग तीव्र नाराज होता. त्या नाराजीचं रूपांतरण कुठेतरी मतपेटीत होताना सुद्धा दिसलेलं आहे. हे त्या ठिकाणी स्पष्टपणे उघड जरी नसलं तरी पण हे ते पाठीमागचं एक कारण आहेच. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे त्या ठिकाणी गेल्या दोन तीन वर्षापासून फक्त आणि फक्त फोडाफोडीचं राजकारण भरपूर होताना दिसत आहे. जनतेने एका बाजूला कौल द्यायचा आणि त्यानंतर फक्त आपल्या स्वार्थापायी कशातरी पद्धतीने सत्तेचा सत्तेचा जो काही लालसा आहे किंवा सत्तेचा मोह यापायी फोडाफोडीचं राजकारण, या राजकारणा या राजकारणाचा सुद्धा सर्वात मोठा तोटा भाजपला बसलेला आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण की खास करून लोकांना एक महत्त्वाची गोष्ट आवडती ती म्हणजे विकासावरती काम करणं. परंतु या गेल्या दोन तीन वर्षापासून विकासावरती काम करण्यापेक्षा किंवा विकास काय केला हे बोलण्यापेक्षा त्या ठिकाणी कुठेतरी नको नको त्या वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी भरकटत चाललेल्या गोष्टी समोर मांडत आल्या आणि कुठेतरी आपला जो काही खालावलेली कामगिरी आहे ती कामगिरी झाकण्यासाठी राम मंदिर, त्याचबरोबर अनेक मुद्दे समोर जनतेच्या समोर डोळ्यावर ठेवून कुठेतरी त्या ठिकाणी जनतेला त्या वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचं काम करण्यात आलं, हे कारणसुद्धा या ठिकाणी भाजपची डोकेदुखी ठरलेली आहे. तिसरं कारण, चौथं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं व्ही आय पी कारण आहे, जे की आपल्या राज्यात आहे महाराष्ट्रात, ते म्हणजे मराठा आरक्षण, त्यातले त्यात जरांगे फॅक्टर. भले मनोज जरांगे साहेबांनी पाटलांनी कुठलाही मेसेज असा दिला नाही की याला पाडा किंवा त्याला पाडा, परंतु त्या ठिकाणी शंभर टक्के आपल्यासाठी ज्यांनी कोणी काम केलं नाही त्यांना पाडा हाच मेसेज जवळपास मराठा समाजामध्ये पोहोचलेला होता. आणि सर्व जागेचा जर तुम्ही आढावा केला तर आपलं हेच लक्षात येईल की मराठा आरक्षणाचा शंभर टक्के त्या ठिकाणी धोका म्हणजे किंवा झटका जरी म्हटलं तरी भाजपला बसलेला असं आपण म्हणू शकतो. आणि मित्रांनो, हेच कारणामुळे त्या ठिकाणी येणारी जी काही विधानसभा निवडणूक आहे या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपची डोकेदुखी चिंता वाढ करणारी ठरू शकते. आणि याचं पाचवं याच याच गोष्टीचं धरून पाचवं कारण असं आहे की येणाऱ्या काळात ते डोकेदुखी ठरणार, ते म्हणजे काय की सद्यस्थितीला आता पब्लिकमध्ये एक वातावरण तयार झालेलं आहे की भाजप विरोधी वातावरण, किंवा असं आपण म्हणू शकतो की सध्या लोकसभा निवडणुकीचा जो परिणाम आहे ते परिणाम लोकांच्या डोक्यात अजूनसुद्धा आहे आणि काही काही महिन्यावरतीच त्या ठिकाणी विधानसभा पण लागणार आहे. तर या गोष्टीचा सुद्धा तोटा कुठेतरी येत्या काळामध्ये भाजपला सहन करावा लागू शकतो. म्हणून आता लोकसभा तर बऱ्यापैकी गेली, राज्याचा विचार जर केला तर आता विधानसभेचं काय हा प्रश्न सर्वांना त्या ठिकाणी पडलेला असेल. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवरती माझ्या विश्लेषणावरती तुम्हाला काय वाटतंय प्रत्येकाने कमेंट करा. मी माझं वैयक्तिक मत मांडलं, तुम्ही सुद्धा तुमचं.